रामकृष्ण हरी माऊली. आत्ता आपण जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये आलेलो आहोत. आज संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळ्याचा मुक्काम इंदापूर या ठिकाणी आहे. आपल्यासोबत काही वारकरी आहेत, भक्तगण आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मावशी, तुमचं नाव काय आहे?
चंद्रभागा महादेव गावडे.
कोणत्या गावावरून आलात तुम्ही?
शिरसवडी.
दिंडीचं नाव काय आहे?
काळ भैरवनाथ प्रासादिक दिंडी शिरसवडी.
वारीतला काय अनुभव सांगाल?
वारीतला चांगला अनुभव आलाय, देवाने चांगलं केलंय. निघल्यावरच 15 दिवस असं वाटतं की कधी पंढरपूरला जाईन, कधी पंढरपूरला जाईन. स्वर्गात सुद्धा आनंद मिळायचा नाही असा खाली आनंद येऊ. आणि पंढरपुरापर्यंत जास्त ताण भूक सगळं हरवून जातं. माऊली तुकाराम माऊली तुकाराम म्हणायचं आणि चालायचं, माऊली तुकाराम म्हणायचं आणि चालायचं, असं आहे.
म्हणजे एक खूप असा उत्साह आणि एक पांडुरंगाला भेटायची आतुरता वारकऱ्यांमध्ये आहे. तुम्हाला असं एवढा प्रवास करता तुम्ही पायी, अजिबात कसलाही त्रास जाणवत नाही?
नाही नाही, अजिबात नाही. प्रत्येकाने सगळ्यांना खुशीत राहायचं, आनंदात माऊली म्हणायचं, कोणी कोणाला वाईट बोलायचं नाही. माऊली म्हणलं की सगळे ताण भूक सगळं हरवून जातं. माऊली तुकाराम म्हणलं की काही वाटत नाही. पंढरपुरापर्यंत हेच म्हणत चालायचं.
म्हणजे माऊलींच्या नामस्मरणामध्ये एवढी ऊर्जा आहे म्हणायचे की तुम्हाला कसलाही थकवा हा प्रकार जाणवत नाही.
हा, काही जाणवत नाही.
आपल्यासोबत अजून काही वारकरी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. ताई, तुमचा काय अनुभव सांगा?
वारीत येण्याचा वेगळाच आनंद आहे. म्हणजे वारीसारखं सुख कशातच नाहीये. म्हणजे टाळ, मृदुंग ह्याच्यामध्ये खूप सारा आनंद आहे. त्याचा गाण्यावरती गजर पडला तरी माणसाला वेगळीच ऊर्जा येते. त्याच्यातनं माणूस डान्स म्हणजे वेगळेच एक हे आहे त्याच्यामध्ये ऊर्जा.
तुमचा काय अनुभव सांगाल ताई?
वारीत आलं की खूप छान वाटतं, आनंद वाटतो.
आपल्यासोबत अजून काही वारकरी आहेत, काय काय अनुभव सांगाल?
वारीत आलं की खूप आनंद वाटतो. ते टाळ गजर ऐकून मन नुसतं भारावून जातं. असं वाटतं की इथून कुठे हलावंच नाही. इतका आनंद वाटतो की मन नुसतं भारावून जातं. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी ह्या नावात इतकी मोठी ताकद आहे की माणूस तहान भूक सगळं हरवून जातं.
आपण पाहताय की रामकृष्ण हरीच्या गजरामध्ये, माऊलींच्या गजरामध्ये एक एवढी ऊर्जा आहे की कोणालाही तहान भूक सर्व काही विसरून सर्व वारकरी फक्त पांडुरंगाच्या भेटीसाठी, भगवंताला भेटण्यासाठी आतुरतेत असतात आणि एक वेगळीच ऊर्जा असते. या वारीचा अनुभव येणाऱ्या प्रत्येक पिढीने घेतला पाहिजे, ही ऊर्जेचा अनुभव घेतला पाहिजे. अधिक माहितीसाठी पाहत रहा Sudarshan Marathi. अक्षय दोमाले, इंदापूर.